नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा आपला जो व्लॉग आहे तो गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी म्हणजे गणपती बाप्पांच्या डेकोरेशन डेकोरेशनची तयारी. तर तुमच्या सगळ्यांच्याही घरात आता गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळे घरात प्रत्येकाच्या घरात एक वेगळाच आनंद आणि एक वेगळाच उत्साह आहे आणि तशी सजावटीची धमाल प्रत्येकाच्या घरात सुरू झाली. त्यामुळे आम्ही आता म्हटलं लास्ट सॅटर्डे संडे, कारण की नेक्स्ट वेनसडेला गणपती बाप्पा बसणार आहेत, त्यामुळे म्हटलं आताच आपण ही तयार तयारी करून घेऊयात. तर आज आम्ही मार्केटला जाणार आहोत आणि तिथून मस्त डेकोरेशनसाठी तयार डेकोरेशनसाठी काही जे सामान लागेल ते घेऊन येऊ आणि मग डेकोरेशनला सुरुवात करू. तर तेच तुम्हाला म्हटलं जरा तुमच्याबरोबरही जरा आम्ही काय काय डेकोरेशन करतो आणि काय काय खरेदी करतो ते तुमच्याबरोबर शेअर करूयात. त्यासाठीच मी पण आता व्लॉग स्टार्ट केला आहे. तर नक्की हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा.
चला तर आपण आलो आहोत गणपती बाप्पांच्या डेकोरेशनच्या खरेदीसाठी. गणेशोत्सव जवळ आला आणि बाप्पांसाठी सुंदर सजावट करावयाची आहे. पाहूया चला या दुकानात काय काय मिळतं. इथे बघा किती सुंदर डेकोरेशन आहे. रंगीबेरंगी हार, लाईट्स, पारंपरिक तोरणं आणि बरंच काही. तर ह्या दुकानात विविध प्रकारचे सजावटीचे साहित्य उपलब्ध आहे. या तोरणांची डिझाईन खूप छान आहे. अशा वस्तू निवडताना त्यांची गुणवत्ता आणि किंमत तपासणं फार महत्त्वाचं आहे. तर मंडळी, आजच्या या दुकानामध्ये खूप म्हणजे रेडी केलेलंही डेकोरेशन आणि सामानही मिळत आहे. तर आम्ही इथून बऱ्याचपैकी आमचं आधीचंही सामान होतं, त्यामुळे आम्ही रेडी केलेलं डेकोरेशन घेतलं नाही आहे. तुम्ही बघू शकतात किती छान छान डेकोरेशन त्यांनी रेडी केले आणि हे असे फुल रे रेडीमेड फुलं वगैरे पानं सगळे मिळत आहेत. त्यातले आम्ही बरेच काही फुलं घेतलेत आणि आमची या ठिकाणी खरेदी झाली आहे. तर मंडळी, आजची खरेदी खूप छान झाली आहे आणि आता गणपती बाप्पांच्या डेकोरेशनाची तयारी घरी जाऊन करूया. तर चला भेटते मी तुम्हाला. इथे माझ्याकडे डेकोरेशनचे मागील वर्षाचे काही आयटम्स आहेत आणि आता काही नवीन खरेदी केलेला आयटम आहे. तर तुम्ही बघू शकतायत आम्ही सगळे पाईप्स जे आमच्या डोक्यात जी काही आयडिया आहे त्यातले डेकोरेशन करायचा प्रयत्न करतोय. जी काही कागदी फुलं, पाईप, लाईट्स, फोम, रंगीबेरंगी कापड, तसेच कागद, पारंपरिक तोरण या सर्व आयटम्स आता आपण सजावटीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आधी आम्ही सगळे ते पाईप आहेत ते सगळे आधी पुसून घेत आहोत आणि त्यानंतर मग ते जे बाकी सगळे एकसारखे कुठले कुठले आहेत, कारण की आमच्या डोक्यात काहीतरी एक आयडिया आहे, पण त्यात ओवीची मध्ये फार लुडबुड चालू आहे. तुम्ही बघू शकताय ओवी फार डिस्टर्ब करत असते, पण थोडी तिची कधीतरी मदत होते. ती पप्पांकडनं एक एक पुसलेला पाईप माझ्याकडे देते आणि अशीच मध्ये मध्ये लुडबुड करत असताना आम्ही तसंच दरवर्षी डेकोरेशन करत असतो. तर आता आमच्या डोक्यात एक असं आहे की आम्हाला एक काहीतरी बॅकड्रॉप उभं करायचं आहे आणि ते त्यातल्या ह्या छान छान वस्तू वापरून आम्ही एक असं बॅकड्रॉप उभं करूयात. तर नक्कीच हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, आम्ही गणपतीचं डेकोरेशन कसं करतो.
तर डेकोरेशन करता करता खूप वेळा खाली यावं लागतंय. आता ह्या टूथपिन संपल्या होत्या, त्या आणाव्या लागल्या. संपल्या म्हणजे सापडत नव्हत्या ज्या ऑलरेडी होत्या त्या, म्हणून मी आता ह्या आणल्या.
अच्छा, पण आपल्याला आपला प्लॅनिंग वेगळा आहे ना, काही इश्यू नाही.
म्हणजे कलर म्हणता का तुम्ही?
हम्म, चल, काही इश्यू नाही. आपण त्याचा फोटो काढून आणलो होता, आपण चुकलो.
कलर सरक ना व्हिडिओमध्ये असेल ना,
नाही, राहू दे. पण ते असे ते ग्रीन ग्रीन तीन आहेत, क्रॉस आहेत ना ते.
असं करा मी सांगते.
पहिले ग्रीन क्रॉस लावू आपण. थांब, तू काय करायचं, हे जे वेल आहेत ना याच्यात टाकायचं पाणी नाही.
ते खराब होऊन जाईल.
तीन ते ग्रीन असे लावतो बघ. ग्रीन असे तीन, इथं तीन, म्हणजे याच्यात फुलं ते येलो येलो दोन दोन फुलं याच्यात बसतील असं लावू.
आता तुम्ही एक काम करा, आता ग्रीन लावा, अशा लावा बरं, लावा ना.
थांब, इथं लावतो दोन मिनिट.
ज्या टूथपिना आणल्या होत्या त्या टूथपिना यासाठीच आणल्या होत्या. हे जे तुम्ही फ्लावर बघतायत ते फ्लावर ह्या फोममध्ये लावायचे होते आणि त्यासाठीच ही टूथपिना मी घेऊन आली होती. तर बघू शकतायत स्वप्नराव ते फ्लावरच्या बॅक साईडला टूथपिन लावून ते जॉईन करतायत. आणि इथे तुम्ही बघतायत किती पसारा झाला आहे. आम्ही तर केलाच होता, त्यासोबत ओवीने खूप जास्त पसारा केला की जे इकडे तिकडे सगळ्या वस्तू फेकल्या आहेत. पण आता डेकोरेशन करायचं म्हटलं म्हणजे ती तर ती त्रास देणारच आहे, त्यामुळे आम्ही ते इग्नोर करतो आणि डेकोरेशन करत असतो. आणि हे डेकोरेशन लवकरात लवकर व्हावं असं वाटतंय. बघूया आता किती वेळ लागतो. हे तर कंप्लीट झालं आहे, पण बाकी सगळं डेकोरेशन उद्या करूयात. आता खूप लेट झाला आहे आणि ओवीलाही झोपवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ओवीचे नटखटपणा. आणि रात्रीचे या ठिकाणी अकरा वाजलेत तरी आमचं डेकोरेशन चालू आहे. आता थांबवलं आहे.
तर अर्ध डेकोरेशन झालंय आणि बरंच अजून बाकी आहे, पण आता तरी पण पावणे बारा वाजलेत आणि ओवी जागी. ओवी काय करते तू?
मी हे करते.
का बरं काढते ते?
काम काढू नको मम्मी, काम काढू नको.
आता आवरतो आणि झोपतो. सकाळी उठल्यावर बघूया पूर्ण डे पूर्ण डेकोरेशन झाल्यावर तुम्हाला दाखवेलच मी डेकोरेशन कसं झालंय. पुन्हा आज सुरुवात केली डेकोरेशनला. मागचं बॅकड्रॉप झालेलं आहे, मागचं कर्टन लावून घेतलं आहे. स्वप्नरामांची तयारी चालू आहे. <clears throat> बघू शकता ओवी.
तर मंडळी, तुम्ही डेकोरेशनचा व्लॉग आतापर्यंत बघून आला आहेत, पण मी शेवटचा जो काही लुक आहे तो दाखवला नाही आहे, कारण की गणपती बसवल्यानंतरच तो जो शेवटचा लुक असेल तो डेकोरेशनचा दाखवेल. कारण म्हटलं पूर्ण जाता दाखवून दिला तर नंतर ती काही मजा असणार आहे ज्या दिवशी मी गणपती बसवेल. म्हणून म्हटलं डेकोरेशन आता होऊन जेवढं झा दाखवलं आहे मी तेवढं बऱ्यापैकी झालं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. तर नक्कीच आमचा हा व्लॉग कसा वाटला, डेकोरेशन आमचं कसं वाटलं, त्यात ओवीची मध्ये लुडबुड कशी वाटली आणि तुमचं डेकोरेशन या ठिकाणी झालं असेल, तुम्ही कशा प्रकारे डेकोरेशन केलं ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगणार. त्यानंतर डेकोरेशन यावेळेस आम्ही जरा साधं आणि सिम्पलच केलं आहे, कारण की ओवी खूप डेकोरेशन करायला त्रास देते आणि जरा आमच्याही तब्येती खूप डाऊन आहे, माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. आणि कारण की नाशिकमध्ये वातावरण जरा खूप थंड झालं आहे आणि त्यामुळे आम्हाला सर्दी, ताप, खोकला हे चालू आहे. म्हणून म्हटलं यावेळेस जरा सिम्पलच डेकोरेशन करूयात, म्हणून यावेळेस काही जास्त केलं नाही. मागच्या वेळेस तरी आम्ही केलं होतं, पण यावेळेस जरा फक्त बॅकड्रॉपच केला आहे तयार आणि <clears throat> जो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला आहे. तर नक्कीच हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल नक्कीच मला व्हिडिओद्वारे कळवा, कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या काही जर क्युरी असतील त्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.